शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी बातमी अवश्य पहा, नाहीतर पीक विम्यापासून वंचित राहावे लागणार. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा भरताना 2024 साठी एक नवीन सूचना आली आहे. यावर्षी 2024 खरीप विमा भरताना नवीन नियम आला आहे. असे समजा ज्या शेतकऱ्याचे आधार कार्ड, पासबुक व सातबारावर नाव सारखे नाहीत, म्हणजे थोडा फरक आहे. उदाहरणार्थ राम किंवा रामराव, बालाजी असल्यास बालासाहेब किंवा बाळू, ज्ञानेश्वर ज्ञानदेव, प्रभूचे प्रभाकर, सरबाईचे सरस्वती, चंपाबाई, चंफाबाई, महादू, महादेव, रऊफ रऊफ, कासिम, काशिम, बाबू, बाबूसाहेब असे अनेक उदाहरण आहेत. काहींच्या सातबारावर आडनाव नाहीत, त्यांनी आडनाव टाकून घेणे, जसे आधार पासबुक वर आहे तसे. आधार कार्ड, पासबुक व सातबारावर स्वतःचे नाव किंवा वडिलाचे नाव किंवा आडनावमध्ये असे थोडेफार बदल असतील तर आताच त्यांनी आपले नाव दुरुस्त करून घेणे, कारण या सर्वांमध्ये जर सारखा डाटा असेल तरच विम्यामध्ये फॉर्म अप्रूव्हल होणार आहेत, नाहीतर तुमचे फॉर्म रिजेक्ट होतील. त्यामध्ये विमा भरणारा दुकानदार किंवा विमा तालुका प्रतिनिधी काहीही करू शकणार नाहीत, कारण तुम्ही म्हणतात अगोदर विमा आम्हाला येत होता ह्याच नावावर किंवा ह्याच आधारवर ह्याच पासबुकवर, पण आता नवीन नियमानुसार तुमचा सर्व डाटा सारखा असला तरच विमा येत आहे, नाहीतर तुमचे फॉर्म डिलीट करण्यात येतील. थोडीही चुकी असेल तर तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार, यासाठी कोणतेही स्टेस केंद्रावाले जबाबदार राहणार नाहीत, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.